Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि लगेच आपला छान असा आजचा व्हिडिओ सुरू करते. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा थोडासा रुटीन व्लॉगच मी शेअर करणार आहे, कारण आज आहे दीपा अमावस्या. तर सर्वांना दीपा अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या आयुष्यात दिव्यांचा जो प्रकाश आहे असाच अखंड प्रकाश पडू देत आणि तसाच आनंदाचं वातावरण सगळ्यांच्या आयुष्यात असू देत अशी प्रार्थना करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि आत्ता मी आवरायला घेतले. ॲक्च्युली सकाळी मी काही पूजा केलेली नाही आहे, तर आता मी संध्याकाळी करणार आहे. तर आज मी दुपारपासून माझी सगळी क्लिनिंग वगैरे चालली होती सकाळचं आवरल्यानंतर, त्यामुळे मी सकाळचं काही शूटच नाही घेतलेलं. तर हे बघा इकडे सगळे दिवे वगैरे घासून ठेवले, थोडंसं एक्स्ट्राची साफसफाई झाल्यामुळे डबे वगैरे आहेत. तर दिवे तर टोटल सगळे घासून घेतलेले आहेत. आता ते सगळे मी पुसून वगैरे ठेवलेत, तरी पण एकदा हात फिरवायचा आहे, पुसून वगैरे घ्यायचं आणि पूजा मांडायची आहे दिव्यांची. आणि त्याचबरोबर कणकेचे दिवेसुद्धा मी बनवणार आहे. तर आता पटापट माझं आवरून घेते. तर साडी मी वेअर केली आणि जसं म्हटलं की कालच मी शेअर केलं की साडी आपण कशी कॅरी करू शकतो किंवा हेअरस्टाईलचा जो लुक शेअर केला होता त्याच्यामध्ये मी जी टीप तुम्हाला शेअर केलेली की साडी अशा प्रकारे जर तुम्ही काय म्हणू शकतो आपण कॅरी केली तर इझी होतं. तर ॲक्च्युली तसंच काहीसं मी आज लुक केला आहे. तर मी पण छान असं युपीने टक करून घेतलेलं आहे पल्लू आणि आता माझं सगळं म्हणजे हातपाय वगैरे धुवून झालेत. आता मला फक्त टचअप करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग मी लगेच आधी दिव्यांची पूजा मांडून घेते आणि मग नंतर कणकेचे दिवे करायला घेणार आहे, कारण सोबतच चपात्यांची कणिक पण मळणार आहे, त्यामुळे मग ते दोन्ही कामं एकत्र होऊन जातील. आणि साडे सात सात नंतर लगेच मी पूजा पण करून घेणार आहे, म्हणजे सात वाजले की. तर चला मुलांचं पण औक्षण वगैरे करायचं आहे, तर सगळं काही तुम्हाला व्लॉगमध्ये पाहायला भेटेल, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची दीपामावस्या तुम्ही कशी साजरी केली, दीपपूजन कसं साजरं केलं ते सुद्धा कळवा. तर चला सगळं मी बघा इथे आणून ठेवलं आहे साहित्य. तर आता मी आवरून घेते पटकन, छान असं थोडंसं रांगोळी वगैरे डेकोरेशन पण करायचं आहे. बाहेरचं पण सगळं क्लिनिंग करून घेतलं आहे, आरुणे आणि तिच्या पप्पांनी झाडून वगैरे क्लीन केलं आहे बाहेरचं. तर माझं आतमधलं जोपर्यंत दिव्या वगैरेंची क्लिनिंग चालेल, कारण किचनची थोडीशी मी केली त्यामुळे आज बिझी होते. तर चला आधी आता मी आवरायला घेते आणि मग तुमच्याशी भेटते. तर कनेक्टेड राहा शेवटपर्यंत. बाय, भेटू लवकरच.
तर गाईज चला बघा, मी इथे ना आवरून घेतलं माझं सगळं काही आणि त्याच्यानंतर आधी कणकेचे दिवे करायला घेतले. तर आता अगदी थोडाच वेळ होता पूजा सुरू करण्यासाठी, पण म्हटलं की <clears throat> आवरून घ्यावं आणि मग दिवे करायला घ्यावे. तर पहिल्यांदाच आता ॲक्च्युली मी तर करते हे, पण जमले बऱ्यापैकी छान असा आकार. तर मी एकूण सात दिवे केले आणि आता इथे बघा चाळणीला असं तेल लावून ठेवलेत आणि आता जसं आपण मोदक उकडवून घेतो तसं आता मी हे उकडून घेणार आहे. तर इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवून चाळण ठेवली मी. आता बघूया पंधरा मिनिटे तरी उकडवून घेण्यासाठी लागतील, तोपर्यंत आता मी पूजेची तयारी करते.
हाय, तर माझं आता झालंय बघा सगळं आवरून, माझं पण आवरून झालं. त्याच्यानंतर कणकेचे दिवे पण बनवून झाले, ते मी आता उकडवायला ठेवलेले आहेत. आणि आता सगळं म्हणजे आता मी पूजा मांडायला घेते, बरोबर सात वाजलेत. आणि इकडे बघा हे सगळे दिवे पण काढून आणलेत आणि आता सगळी पूजा पण मांडून घेते. त्याचबरोबर तोपर्यंत मग कणकेचे दिवे पण व्यवस्थित उकडले जातील. तर मी उकडवून घेते, तळत वगैरे नाही, उकडलेले छान वाटतात. तर आता पटकन मी आधी मांडून घेते, तर तुम्ही बघा. चला
तर चला दिवे तिकडे उकडले जात आहेत तोपर्यंत मी म्हटलं की बाकीचे दिवे छान पुसून वगैरे पूजा मांडून घ्यावी. तर इथे मी सगळे दिवे जसं की तुम्हाला मगाशी दाखवलं होतं घासून वगैरे ठेवले होते, तरीसुद्धा एकदा पूजा मांडताना मी पुसून घेतले. तर ॲक्च्युली मला जशी मी व्हिडिओमध्ये वगैरे बघितली तर तेव्हाच मला माहिती झाली आहे, आमच्या घरी ह्यापूर्वी कधी ही पूजा वगैरे दीपपूजा केली नव्हती. गेल्या वर्षी मला करायची होती, पण गेल्या वर्षी काही प्रॉब्लेममुळे तेव्हा मला करता आली नाही आणि त्याच्या आदल्या वर्षी पण काहीतरी असंच प्रॉब्लेम होता, त्यामुळे मला त्याही वर्षी करता आली नाही. म्हणजे गेले दोन वर्ष मी ट्राय करते की मला दीपपूजन करायचं आहे, पण ते शक्य झालं नाही. आणि आज ह्या वर्षी आता ते शक्य झालंय. म्हणजे ॲक्च्युली काही प्रॉब्लेम असायचा, म्हणजे जसं की आपल्याला करू शकत नसायचं पूजा वगैरे, त्यामुळे ती आणि माझी इच्छा खूप होती. अलीकडे जेव्हापासून मी यूट्यूब सुरू केले तेव्हापासून बऱ्याचशा गोष्टी मी चेंजेस केल्यात, बऱ्याच गोष्टी मी ॲड केल्यात माझ्या डेली लाईफ रुटीनमध्ये, जसं की ज्या चांगल्या आहेत, ज्या कधी याआधी आपल्या घरामध्ये वगैरे होत नव्हत्या अशा. तर जसं की काही असेल ते मी तुमच्यासोबत काही व्लॉगमध्ये शेअरसुद्धा करत आली आहे. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणजे फॉलो करतो तर त्याच्यातलं काही चांगलं असेल तर आत्मसात करायला काहीच हरकत नाही. ज्या गोष्टीमुळे नुकसान तर काहीच होणार नसतं, होणार असेल तर फायदाच होणार असतो. तर तसंच दीपपूजन वगैरे आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी या याआधी कधी केलेलं नव्हतं किंवा सासरीही नाही. तर माझी इच्छा होती की मला करायचं. तर आता जसं मी म्हटलं दोन वर्ष काही ना काही प्रॉब्लेममुळे ते शक्य होत नव्हतं, तर आज झालं म्हणून मी दोन दिवस आधीच माझी सगळी तयारी झालेली, साफसफाई वगैरे करून झाली होती आणि आज मी सकाळपासून त्याच दृष्टीने तयारी करत होते.
तर खूप छान वाटत होतं, वेगळं काहीतरी. आणि जसं की मला हेच सांगायचं की आज आता ह्या दोन तीन वर्षात मी बऱ्याच गोष्टी ॲड केलेल्या आहेत, म्हणजे आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये असो किंवा मग घरामध्ये असो, ज्या गोष्टींनी आपल्या घरामध्ये काही इफेक्ट होऊ शकतो किंवा चांगल्या गोष्टी घडू शकतात, अशा गोष्टी बऱ्याचशा मी शिकली आहे. खरं तर जेव्हापासून माझ्याजवळ मी असा मोबाईल वगैरे वापरायला लागले, यूट्यूब वगैरे पाहायचे, ज्याच्या आधी माझं चॅनेल पण नव्हतं, तेव्हापासून मी काही गोष्टी फॉलो करायला लागले. जसं की घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी काय केलं पाहिजे, त्याचबरोबर सकारात्मकता आणि घरातलं वातावरण आनंदी प्रसन्न, त्याचबरोबर आपल्याला म्हणजे जे काही असतात अडथळे येतात किंवा काही प्रॉब्लेम्स येतात त्याच्यामागे काही ना काही कारणे असतात. तर अशा बऱ्याच गोष्टींचं सोल्युशन भेटत गेलं. यूट्यूबवरतीच बरेचसे व्हिडिओ पाहून काही गोष्टींचं नॉलेज भेटत गेलं. तर त्या बाबतीत मी खरंच म्हणजे हे म्हणते की ज्या कोणी गृहिणींनी हे म्हणजे अशा गोष्टी शेअर करायला सुरुवात केली त्यांचं म्हणजे खरंच ग्रेट आहे, ज्याच्यामुळे आजकाल नवीन यूट्यूबर्ससुद्धा ह्या गोष्टी शेअर करतात आणि हे केलंच पाहिजे, जेणेकरून इतर म्हणजे ज्या ज्यांना माहिती नाही आहे त्यांनासुद्धा या गोष्टींची माहिती पडत जाते. आणि तसंच माझ्याही बाबतीत घडत घडलेलं आहे. म्हणजे पूर्वी मला काही गोष्टी माहिती नव्हत्या, त्यातलीच आता ही दीपपूजन एक झाली. तर ज्या गोष्टी पूर्वी आम्ही काही करत नव्हतो त्या नव्याने यूट्यूबमधून शिकायला भेटल्या. जसं माझ्या व्हिडिओमधून मी तुमच्याबरोबर काही ना काही चांगल्या गोष्टी शेअर करत असते, ज्या की काही ना काही आपण म्हणजे त्याच्यातून घेण्यासारखं असतं. तर तसंच काही गोष्टी मी सुद्धा शिकले यूट्यूबमार्फतच, आणि <clears throat> त्या आज आमच्या लाईफमध्ये आम्ही त्याच्यामुळे खूप चेंजेस पण पाहिलेत. तर तेच म्हटलं आज तुमच्यासोबत मी हे ह्या व्हिडिओमार्फत शेअर करावं. तर ही माझे या घरातली असो किंवा आम्ही पहिल्यांदाच आमच्या लाईफमध्ये ह्या चेंज केलेला आहे की दीपपूजन केलेलं आहे. तर खूप भारी वातावरण आणि खूप छान वाटतं जेव्हा दीप सगळे जे दिवे आहेत ते प्रज्वलित केल्यानंतर जो घरामध्ये एक ऑरा तयार झालेला, इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं, तुम्ही विचारही करू शकणार नाही. खूप छान वाटत असा वाटत होतं. जर तुम्ही कुणीही करत नसाल ही पूजा तर नक्की पुढच्या वर्षी ट्राय करा, कारण खूप पॉझिटिव्ह वाटतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि खूप आनंदी आणि रिलॅक्स वातावरण खूप छान वाटतं आपल्याला. आणि ज्यावेळी आपण ते सगळे दिवे प्रज्वलित करतो त्यावेळेसचं जे फील आहे ना तो आपण त्यावेळेस तो घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट शब्दात मांडता येत नाही, ते खरं आहे. आणि मी पण त्यावेळेस खूप छान फील केलं, इवन घरातल्या सगळ्यांनीच. आणि ते आता मी सांगू शकत नाही की किती छान वाटत होतं. तर आता जे करतात त्यांना तर माहीतच आहे की त्याचं महात्म्य असो किंवा जे काही महत्त्व आहे ते.
तर आजपासून मीही म्हटलं की आपणही करावं आणि जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला ह्या काही गोष्टी माहिती पडतील. आणि जसं की मला काही म्हणजे माझं कसं की मला आध्यात्मिक गोष्टींची खूप आवड आहे, जे काही असेल ते. तर त्यामुळे मला ही पूजा दोन तीन वर्षापासून करायची होती, पण शक्य होत नव्हतं आणि आज झाल्यामुळे मला खूप भारी म्हणजे ते एक खूप छान वाटत होतं. आणि जसं मी म्हटलं तसं लक्ष कधी कधी लक्षातही राहायचं नाही, कारण कधी केलंच नाही आहे. तर आता जेव्हापासून आपण करायला सुरुवात करू तेव्हा त्या गोष्टी, ते दिवस, त्या तिथी लक्षात राहतात आणि आपण तशाप्रमाणे वागायलाच लागतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी ज्या काही आपल्या म्हणजे संस्कृतीमध्ये आहेत, हिंदू संस्कृतीमध्ये, त्या खूप त्या गोष्टींना काही ना काही महत्त्व आहे, त्याशिवाय नाही आहेत त्या. आणि त्याला अध्यात्माची जोड देऊन त्याचं म्हणजे आपले जे दिवे आहेत ना ते आपल्याला वर्षभर प्रकाश देतात. आपल्या देवघरात नंदादीप ते असंख्य म्हणजे अखंड तेवत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरातलं वर्षभर वातावरण हे प्रसन्नदायी आणि छान असतं. आणि त्याचबरोबर सण समारंभ ज्यावेळेस असतात किंवा जे काही धार्मिक कार्य असतात तेव्हा आपण दीपप्रज्वलन करतो, दिवा लावतो. तर त्या गोष्टींमध्ये सुद्धा म्हणजे अग्नी अग्निदेवतेची खूप मोठी हे म्हणू शकतो आपल्याला कामगिरी असते. आणि त्याप्रती आपण आज दिव्यांची पूजा करून त्यांच्याप्रती एक म्हणजे मला वाटते की कृतज्ञता व्यक्त करायची असावी, असा काहीतरी या दिवसाचं महत्त्व असावं, जे की मी सो सोप्या भाषेत सांगते, कारण आध्यात्मिकदृष्ट्या म्हटलं तर त्याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आपण त्यांची सुद्धा पूजा क केली पाहिजे असं आपल्या संस्कृतीमध्ये आहे. आणि हा जो दिवस असतो दीप अमावस्येचा, त्या दिवशी आपण सगळे दिवे वगैरे घासून पुसून स्वच्छ करून ते त्यांचं पूजन केलं जातं. तर ही कल्पनाच खूप छान वाटलेली मला आणि खूप युनिक. आणि जसं की मी जेव्हा चॅनल माझं नव्हतं तेव्हा पण मी व्हिडिओज पाहायचे तेव्हा खूप भारी वाटायचं. आणि एकदा तर मला वाटते पहिल्यांदा माझ्या लक्षातच राहिलं नाही, नंतर जसं सांगितलं तसं काही ना काही गोष्टींमुळे शक्य नाही झालं. आणि आता मग मला क म्हणजे खूप जो एक्सपिरियन्स मी घेतला तो एकदम छान होता आणि ॲक्च्युली घरात खूप प्रसन्न वातावरण त्यामुळे निर्माण झालं होतं. तर पुन्हा एकदा मी सांगेल, जर कोणी करत नसेल तर नक्की नेक्स्ट इयरपासून तुम्ही करायला सुरुवात करा. मी माझ्या घरी सु म्हणजे माहेरीसुद्धा सांगितलं होतं. ॲक्च्युली कसं आहे, सासरी आता काही म्हणजे देव वगैरे नाही, देवार देवा म्हणजे देवघर जे आहे ते आम्ही आता इकडेच आणले लास्ट टू इयरपासून. त्यामुळे सासरी आत्ता घरी जे आहे ते मोजके देव आहेत, जसं की आपण दिवा वगैरे लावण्यासाठी ठेवतो पूजा व्हावी घरात म्हणून, तसे बाकी सगळं इथेच आहे. त्यामुळे जे काही असेल ते मी इथे जरी केलं तरी चालतं, त्यामुळे काहीच हे नाही आहे. तर <clears throat> एकंदर ज्या गोष्टी चांगल्या आहेत, चांगल्या त्याचा चांगला इफेक्ट होतो ना, त्या गोष्टी आपण एखाद्याकडून आत्मसात कराव्या. त्यामध्ये कोणताही कमीपणा नसावा की हिचं बघून मी असं का करू, किंवा ज्यांचं बघून आपण करतोय त्यांनी म्हणजे असं बरेच जण म्हणतात की एकमेकांचं व्लॉगर्स लोक बघून कॉपी करतात. तर मला नेहमी पहिल्यापासून एक गोष्ट वाटते की एखाद्याचं बघून कॉपी करणं, मग ती एखादी जर चांगली गोष्ट असेल तर उत्तमच असतं, कारण ते बघून जर आपलं बघून जर कोणीतरी काहीतरी शिकत असेल तर त्याला आपण कॉपी म्हणू शकत नाही, त्याच्यातून कोणीतरी काहीतरी बोध घेतोय हे महत्त्वाचं असतं. तर सो माझी असंख्य बडबड चालूच आहे. तर मला फक्त हेच सांगायचं होतं की जर एखाद्याची चांगली गोष्ट आवडली तर ती आत्मसात करण्यात कोणत्याही प गोष्टीचा कमीपणा नसतो किंवा काहीही चुकीचं नाही आहे किंवा वावगं नाही आहे. तर ते झालं तर अतिउत्तमच असेल, आपल्याला त्याच्यातून काही ना काही फायदाच होतो, तोटा तर होणार नसतो. तर आता मी म्हणजे तुम्हाला सांगते की माझ्या लाईफमध्ये मी काय काय चेंजेस केलेत, जसं की पॉझिटिव्हिटी असो किंवा घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी आणि ज्या काही गोष्टी आहेत की ज्यांनी फॉलो करून आपण आपल्या मार्गातली अडथळे दूर करू शकतो आणि बऱ्याच गोष्टी सहज होऊ शकतात. तर त्यासाठी काही बदल आपल्याला करावे लागतात आपल्या जीवनशैलीमध्ये आणि काही थोड्या फार दृष्टीने की आध्यात्मिक गोष्टीसुद्धा करायला कधी कधी आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. तर जे मी बदल केले ते मी आता तुमच्याशी सांगते, म्हणजे तुमच्याशी शेअर करते. जसं की स्वामी सेवेमध्ये मी आले, कारण बऱ्याच दिवसांपासून स्वामींची मूर्ती होती आमच्या घरी, पण ज्या दृष्टीने त्याची पूजा हो व्हायला पाहिजे, सेवा व्हायला पाहिजे तशी होत नव्हती. तर मी हे करायला सुरुवात केली गेल्या दोन वर्षापासून, जे मी व्हिडिओमध्ये शेअर पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे हळदीचं लेपन असो ते करायला सुरुवात केली, उंबरठा लेपन. त्याच्यानंतर नित्यसेवा किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण असो, जसं होईल तसं शक्य मी त्या गोष्टी करते. त्याचबरोबर दुसरी म्हणजे की घरामध्ये सकारात्मकता टिकून राहण्यासाठी आणखीन काय आपण करू शकतो, तर धूपारती, जसं की धूप वगैरे सगळीकडे फिरवणं किंवा काय. आता ह्या काही गोष्टी मी तर ऑलरेडी पण शेअर केलेल्या आहेत. तर बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्या मी चेंज करत गेले त्या मी फक्त म्हटलं की तुम्हाला अजून एकदा रिमाइंड करून द्यावे. जसं की घरामध्ये मनी प्लांट लावणं, त्याचे सुद्धा खूप शुभ फायदे आहेत, तर ते सुद्धा मी केलं. आणि काही गोष्टींची दिशा बघणं किंवा दिशेनुसार त्या गोष्टी घरामध्ये मॅनेज करणं, त्याचासुद्धा आपल्या लाईफवरती खूप परिणाम होतो. आणि जसं की ह्या ज्या आज दीपपूजनासारख्या काही गोष्टी नव्याने मी आत्मसात करत गेले, तर खूप भारी वाटतं त्याचा फील आणि त्याच्यामुळे जो होणा येणारा एक्सपिरियन्स असतो तो खूप छान असतो. तर इथे माझी जी काही पूजा होती ती झालेली आहे, दीपपूजन झालेलं आहे, कणकेचे दिवे वगैरे त्यांनी मी सगळे दिवे वगैरे ओवाळून घेतले, छानपैकी पूजन केलं आणि हीच प्रार्थना केली की सगळ्यांच्या आयुष्यात त्या नंदादीपांसारखा प्रकाश अखंड राहू देत आणि सगळ्यांचं आयुष्य हे तसंच उजळून जाऊ देत दिव्यांसारखं.
त्यानंतर लहान मुलांचं ह्या कणकेच्या दिव्यांनी औक्षण करायचं असतं या दिवशी, त्याने त्यांचं आयुष्य वाढतं, कोणतीही नजरदृष्ट वगैरे होत नाही असं म्हणजे ह्याची एक मान्यता आहे. तर त्याप्रमाणेच मी आरूचं आणि अनिशचं कणकेच्या दिव्यांनी औक्षण करून घेतलं. आणि आठवणीने आम्ही एक दिवा जो म्हणतात की मी बघितलं होतं, वाचलं होतं की पितरांसाठी लावायचा असतो, तो लावून घेतला होता, दक्षिण दिशेला ठेवला होता. तर अशा प्रकारे आमचं दीपपूजन झालं.
हाय, तर झाली आमची पूजा वगैरे, मुलांचा औक्षण करून झालं. त्यानंतर सगळं आवरलं, स्वयंपाक पण झालाय, सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग आजचा व्लॉग आता मी इथेच एंड करते. तर कसा वाटला एकंदर आजचा व्लॉग, दीपपूजन स्पेशल किंवा गतारी स्पेशल, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा.
नाही बाबा, अगं माझ्या सोन्या, उद्या सोमवार आहे, परत खराब होतो माझा खाई.
आज नवीन असाल चॅनेलवर, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा.
का नको? तू जेवलाय ना मगाशी?
आणि माझा हा लुक कसा वाटताय बघा.
पीस पीस खा की नुसतं.
मी अगदी आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ, तर मग सात वाजल्यापासून नाही सहा साडेसहा वाजल्यापासून या लुकमध्ये आहे आणि अजिबात मला असं वेगळं वाटत नाही.
मोमो खा पटापटा.
सगळं काही पूजेचं वगैरे मी केलं वगैरे आणि अजिबात असं म्हणजे पदरमध्ये येत नाही किंवा काही नाही, छान असं कम्फर्टेबल वाटतं.
काय चार्जर चार्जर
आज मी पण म्हणजे बराच वेळ कॅरी केला आहे हा लुक. तर आता इथून पुढे मी सुद्धा जर काही कार्यक्रम वगैरे असतात घरामध्ये, गावाकडे वगैरे नाही का सणवार, त्यावेळेस असाच लुक करेल.
अगं टेस्ट तिखट नाही काय नाही का नाही? ओके का?
दिसायला पण खूप छान वाटतं, सिम्पल सोजवळ आणि टिपिकल हाऊसवाईफ लुक येतो खूप मस्त असा.
आणि कशा टेस्ट आहे?
तर मला तर हा प्रचंड आवडला.
अगं माझ्या सोन्या.
तर चला भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Bye bye.